लारा आणि लाराची गाडी.
आवाज पोहोचत पप्पू तिथपर्यंत. अनंत भिंगारी इचम इचंबे पनवेल आपण जरा टेजवर या. अनंत भिंगारी,
जय गावदी प्रसन्न अतुल लग्गे वडवल्यानं जोर झाले. जय श्रीराम प्रसन्न बाजीराव सरकार कोशाने फरार पडा. सुंदर गाडी मैदानात जमले. बघा आमच्या नाव.
अनंत भिंगारकर पनवेल इचंबे आपण जरा टेजवर या. नाही ना
अहो इचंबेवाले आपला प्रॉब्लेम काय? इचंबेवाले पावती घ्या. आले आले. बिंदोरची महत्वपूर्ण गाडी जमले मैदानात. तर बघा आमच्याकडे नाव होतं बिंदोरला जय हनुमान प्रसन्न अंशु अनंत भिंगारकर इचुंबे पनवेल. फक्त बैलजोडी सर उजवी दोन बादले अर्धा गोंडा होताना जोर झाले. त्यांनीच लक्ष्मण पाटील खारघर नाही मुंबई पनवेल. आणि वेदिका स्वप्नील मसने यांना जोड होत नाही, ते नाव काढून घेत आहेत.
गाडी आलो पाहिजे
गाडी बघा बायता दिरा गोट्या शायरा निघला गुंडा अतिशय सुंदर.
ना. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद. बिंजोरचा गुलालाचा मानकरी गुंडा.
तर बघा लंपी सुंदर ग्रुप कलम यांना जोर झाले. जे हनुमान प्रसन्न वैभव शेठ चौधरी आंबे टेंबे. सुंदर गाडी पाहिले बिंदोरचे गोलाचे मानकरे ज्या हनुमान प्रसन्न श्री गणेश शेठ पाटील बारवीडा मासनोले यांचा सरकार पाहिला. सरकार सोबत श्लोक रुपेश पवाली कडाव यांचा गुंडा पाहिला. बिंदोरचे गोलाचे मानकरे आपलं अभिनंदन. तर बघा चौथा नाव बिंदोरला आमच्याकडे श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादले अकरा हजार रक्कम बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंदोर बिंदोर श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव. फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादले अकरा हजार रक्कम बिंदोर आहेत. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.